अरे दिग्गज लोकांना या माणसाने लोळवलंय. याला माज आला होता, या जरांगेला माज माज. कालपर्यंत मला धमक्या चालू होत्या, पण आज सकाळचा मला एकही कॉल नाही आला. ठिकाणी त्यांनी त्याला उत्तर दिलं. मी त्या कमेंटकडे बघतही नव्हते, मी अजिबात लक्ष द्यायची नाही. इतक्या घाण गलिच्छ कमेंट मला करत होते, मी लक्ष द्यायची नाही. मला माझं म्हणणं मांडायचं आहे, मला थांबायचं नाही. खूप भयंकर भयंकर त्रस्त करून ठेवलं. माझा नंबर किंवा माझं नाव त्या आग विझवणाऱ्यांमध्ये लागणार आहे. माझं नाव जे आहे ना, आग विझवणाऱ्यांमध्ये घेतल्या जाईल, ना की आग लावणाऱ्यांमध्ये. आणि तेच काम आज संगीता वानखेडे सुद्धा करत होती. की त्या पुण्याच्या ताईने लई याला जोरदार झोडपलं आणि त्यातल्या म्हणजे दहा जणांमध्ये चर्चा चालू असेल तर त्यातल्या मी आपलीच संगीताताई वानखेडे. आणि या बोलू जरा, कसे आहात सर्व? चला लावून द्या एकदा नारा, जय जय श्रीराम. सगळ्यांनी कमेंटमध्ये आज जय श्रीराम आणि जय हिंदू राष्ट्र हाच नारा असायला हवा. ही विजयाची लाईव्ह आहे. इतका आनंद झालाय, इतका आनंद झालाय, इतका आनंद झालाय की मला मला अगदी मी काय बोलू मला कळत नाहीये. तमाम माझ्या हिंदुस्थानातल्या माझ्या सर्व हिंदू बहीण भावांचे खूप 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 आभार. आपण लोकांनी दाखवून दिलंय की हिंदू ज्या वेळेला एकत्र येतो त्यावेळेला तो काय करू शकतो. जय श्रीराम, जय श्रीराम, जय हिंदू राष्ट्र. ज्या वेळेला हिंदू जागा होतो, ज्या वेळेला हिंदू जागा होतो ना, तो काय करू शकतो हे आज माझ्या महाराष्ट्रातल्या संत महात्म्यांच्या महाराष्ट्रातल्या, संत तुकारामांच्या महाराष्ट्रातल्या, संत ज्ञानेश्वरांच्या महाराष्ट्रातल्या जनतेने दाखवून दिलेलं आहे. खरंच दाखवून दिलेलं आहे. मला खरंच सुचत नाहीये मी काय बोलू. आणि सकाळपासनं मला इतके कॉल येत आहेत, इतके कॉल, अजून सुद्धा कॉल येत आहेत. मी सायलेंट मोडवर आहे, त्याच्यामुळं म्हणजे सेव्ह नाही आहेत त्यांचे नंबर. इतक्या लोकांचे कॉल येत आहेत, मी फोन उचलू शकत नाही. जे कोणी असाल त्यांना माझी विनंती आहे, मला आत्ता एक थोडंसं एक वीस पंचवीस मिनिटं कॉल करू नका. आणि तुमच्या सगळ्यांचे खूप खूप आभार. माझं अभिनंदन करतायत फोन करून की ताई तुमच्या प्रयत्नांना यश आलंय.
ताई, तुमच्या प्रयत्नांना यश आलंय. मी सांगितलं होतं, ज्या ज्या वेळेला महिलेचा विध्वंस होईल ना त्या त्यावेळेला त्याच्या राज्याचा विध्वंस झाल्याशिवाय राहत नाही. महिलांचा अपमान कराल तुम्ही, नाही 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 खपवून घेतले जाणार, नाही खपवून घेतले जाणार. एक दोनशे सतरा दोनशे सतरा माननीय आदरणीय शिंदे साहेबांनी ज्या वेळेला मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली होती आणि पहिल्याच दिवशी विधानसभेमध्ये त्यांचं भाषण झालं त्यावेळेला त्यांनी सांगितलं होतं की मी आणि देवेंद्र फडणवीस साहेब दोघं मिळून आम्ही दोनशे सीट आणू आणि जर मी दोनशे सीट आणले नाहीत तर मी शेती करेल. आज त्यांचा शब्द आणि शब्द खरा ठरला. या निवडणुकीमध्ये तुम्ही बघितलं असेल, इतकं गलिच्छ, इतकं घाण शिंदे साहेबांवर बोलण्यात आलं, परंतु त्या माणसाने संयम ढळू दिला नाही. त्या माणसाने संयम ढळू दिला नाही. अगदी प्रामाणिकपणे त्यांची त्यांनी धर्माचं आणि पक्षाचं एकनिष्ठ काम केलं आणि त्याचं फळ त्यांना आज मिळालेलं आहे. काय नंगानाच लावला होता. आणि सगळ्यात महत्वाचं लक्षात ठेवा, सगळ्यात महत्वाचं, ज्यांनी हा विध्वंस उभा केला होता ना, अप्रचार, त्याच्यासाठी एक असा माणूस त्यांनी उभा केला होता जरांगे नावाचा, ते कोण? रोहित पवार आणि राजेश टोपे. अहो हे दोघंही पडले, तो दोघंही पडलेत. राजेश भैया आता काय करालो, राजेश भैया काय कराल आता? मला फार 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 हर्ष झालाय, मला फार आनंद झालाय. माझा धर्म आज जिंकलाय. मला माहिती नाहीये, मला माहिती नाहीये पक्ष काय आहे, कोण आहे, कोण मुख्यमंत्री होणार मला माहित नाही, पण माझा धर्म आज जिंकलाय. फतवे काढण्यात येत होते हिंदूंच्या विरोधामध्ये, फतवे. काय मागण्या, आज ज्या मागण्यांची लिस्ट नाना पटोलेने हातात घेतली होती आणि सांगितलं होतं हो निवडून यायच्या अगोदरच, अरे मुळात तू निवडून येतो की नाही हे तुला माहिती नव्हतं, आणि नाना पटोलेंनी सांगितलंय हो मी मागण्या आम्ही मागण्या मान्य केल्यात. अरे तू तरी निवडून आलाय का नाना पटोले? लक्षात घ्या, जो जो धर्माच्या विरोधात जाईल त्याचा सुपडा साफ होईल. हा, आणि इथे मला एक पुन्हा सांगावंसं वाटेल की मीडिया अख्खी विकत घेतली होती तुतारीवाल्या बाबांनी, मीडिया अख्खी विकत घेतली होती. मीडिया मीडियातले दिग्गज अँकर, दिग्गज अँकर बडे असतील, आणखी एक आहेत त्यांचं नाव मला माहित नाहीये, अक्षरशः मला नावं नाही ठेवायची त्यांना, परंतु या लोकांनी महाविकास आघाडीचा यांनी प्रचार केला आणि महायुतीच्या विरोधात ही लोक भडकवून देत होती सर्वसामान्य जनतेला रस्त्यावर उतरून. ज्या वेळेला महायुतीच्या बाजूने कोणी बाईट देत होतं त्या बाईट लावण्यात येत नव्हत्या आणि महाविकास आघाडीचा उदे उदे जे लोक करत होते त्यांच्या बाईट दाखवण्यात येत होत्या टीव्हीला. अक्षरशः इतका विध्वंस लावला होता मीडिया चॅनलवाल्यांनी. परंतु इथे मान्यच करावं लागेल, भाऊ तोडसेकर, सुशील कुलकर्णी, प्रभात सूर्यवंशी आणि संगीता वानखेडे या चार लोकांनी या सगळ्या मीडियाला चितपट केलेला आहे बरं का. आम्ही मात्र आमच्या हिंदुत्वाची कास सोडली नाही. आम्ही जे सत्य होतं ते पब्लिकच्या पुढं मांडत आलो आणि पब्लिकने आमचं सत्य मान्य केलं. लक्षात ठेवा. हा अनालायझर चॅनल भाऊ तोडसेकरांचं, त्याच्यानंतर सुशील कुलकर्णीचं आहे अनालायझर चॅनल, त्याच्यानंतर मला भाऊ तोडसेकरांचं चॅनल, त्याचं नाव आठवून नाही राहिलं बघा, त्यांच्याही चॅनलला नाव दिलेलं आहे त्यांनी. प्रभात सूर्यवंशीचं डीजी डीजी नाईन. माझं स्पष्ट मत, अगदी आम्हाला जनतेने डोक्यावर घेतलं होतं. त्याचं कारण किती ट्रोल करण्यात आला आम्हाला, किती ट्रोल करण्यात आला, आमचा आवाज बंद करण्यासाठी काय काय प्रयत्न केले काय सांगायचं. अक्षरशः ते तिघही पुरुष मंडळी होते, परंतु मी स्त्री होते आणि मला ज्या पद्धतीमध्ये ट्रोल करण्यात येत होतं, परंतु सुशील कुलकर्णी दादांचे वारंवार कॉल येत होते आणि ताई घाबरू नका, आम्ही आहोत, आपण सत्याची बाजू धरलेली आहे ताई, आपण सत्याची कास धरलेली आहे, घाबरायचं कारण नाही, बोलू दे यांना काय बोलायचं ते, जनता सुज्ञ आहे, जनतेला माहिती आहे. आणि त्याच पद्धतीमध्ये आम्ही लोक प्रचार करत होतो, प्रसार करत होतो, आम्ही आमचं म्हणणं मांडत होतो आणि जनतेने आमच्या म्हणण्याला कौल दिलाय, मान्यता दिली. आणि आज अक्षरशः हे साधे चॅनल, हे साधे प्रतिपक्ष, भाऊ तोडसेकरांचा प्रतिपक्ष हा चॅनल आहे, प्रतिपक्ष, एनालायझर, डीजी नाईन आणि स्पष्ट मत या तीन चॅनलने मात्र अगदी मोठ्या मोठ्या दिग्गज चॅनलांची ना बोलती बंद केली म्हणायला हरकत नाहीये. चितपट करून ठेवलंय सॅटेलाइट चॅनलला, लक्षात ठेवा. हा काय हो, काय काय म्हणजे काय सांगायचं तुम्हाला, अक्षरशः भाजपला एकशे चोवीस जागा मिळाल्या आहेत, शिंदे साहेबांना पंचावन्न जागा मिळाल्या आहेत, अजितदादांना सदतीस जागा मिळाल्या आहेत. आणि जिथं म्हटल्या जात होतं ना की मराठवाड्यामध्ये जरांगे फॅक्टर चालणार, काय त्या मंचावर आता कसं जरांगे दादा म्हणतीन तसं हो आ हो. अरे दिग्गज लोकांना या माणसाने लोळवलंय, याला माज आला होता या जरांगेला, माज माज. कालपर्यंत मला धमक्या चालू होत्या, पण आज सकाळचा मला एकही कॉल नाही आला हो त्याच्या कार्यकर्त्यांचा, धमक्यांचा. कालपर्यंत चालू होत्या मला, तुझ्या मुलींना घरातून उचलू, तुला घरातून उचलू, तू निवडणूक होऊ दे, तू जरांगेला, आमच्या जरांगे दादांना म्हणती का की तुला येरवड्यात पाठवेल, अरे तुला पाकिस्तानमध्ये देऊ पाठवून, तुझा हलाला करायला लावू. या भाषेत मला बोलण्यात येत होतं, या भाषेत मला बोलत होते. मी माझा संयम ढळू दिला नाही, मी माझं काम बंद केलं नाही, कारण मला माहिती होतं हे जे काम करते मी हे माझ्या धर्मासाठी करते, माझ्या सर्वसामान्य जनतेसाठी करते. कारण माझ्या जनतेने अघोषित आणीबाणी जी उद्धव ठाकरेंनी लावली होती ना, ती अघोषित आणीबाणी माझ्या जनतेने भोगली होती हो, भोगली होती. माझ्या जनतेला परत पुन्हा ती अघोषित आणीबाणी नको होती, ती गुलामी नको होती. आणि म्हणून जनतेने कौल हा महा आघाडीच्या बाजूने दिलाय, भरभरून दिलाय, भरभरून दिलाय, भरभरून दिलाय, एवढं लक्षात ठेवा. फार फार हा जो आहे ना म्हसोबाला आता एखाद्या, मला वाटतं त्या याच्याच दादा, कोण आहात तुम्ही, स्वयं दादा, आपण आता सगळे मिळून एक भंडारा करू आणि म्हसोबाची स्थापना करू आपण याच्या शेतामध्ये, पांडुरंग तारकच्या शेतामध्ये म्हसोबाची स्थापना करून टाकू. हम्म शेंदूर बिंदूर घेऊन या तुम्ही इकडून तिकडून, मी आपली चपात्या डाळ काय साहित्य असेल ते तिथं घेऊन या, आपण करूया भंडारा आणि म्हसोबाला तिथं स्थापना करून टाकू. फार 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 आनंद झालेला आहे हा, म्हणजे मला व्यक्त करता येईना झालाय आनंद. खूप फोन येत आहेत, खूप फोन येत आहेत. सगळ्यांना माझी विनंती आहे, मी लाईव्हला आहे, मी नक्की तुमच्या फोनला उत्तर देईन. प्लीज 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 मला बोलू द्या थोडंसं. मला खरंच शब्द फुटत नाहीये, मला सुचत नाहीये मी काय बोलू ते. कारण आपण एखाद्या व्यक्तीला सपोर्ट करतो आणि ज्या वेळेला त्या व्यक्तीचा विजय होतो, एखाद्या एखादी बाजू आपण उचलून धरतो आणि ज्या वेळेला जनता त्याला डोक्यावर घेते की नाही तुम्ही म्हणता ते बरोबर आहे आणि त्या बाजूने जनता कौल देते, त्यावेळेला खरं सांगते तुम्हाला तो आनंद काही वेगळा असतो भावांनो, तो आनंद काही वेगळाच असतो. आणि मी माझं सातत्य सोडलं नाही त्याचं कारण तुम्ही जे होते ना, अरे कोटभर होते तिकडं आणि तुम्ही मुठभर होते माझ्या बाजूने, परंतु माझ्या मुठभर बहीण भावांनी हिंदुत्व विचारांच्या मला अगदी बळ दिले, ताई आम्ही आहोत. मला घाण कमेंट येत असतील त्या ठिकाणी त्यांनी त्याला उत्तर दिलं. मी त्या कमेंटकडे बघतही नव्हते, मी अजिबात लक्ष द्यायचे नाही. इतक्या घाण गलिच्छ कमेंट मला करत होते, मी लक्ष द्यायचे नाही. मला माझं म्हणणं मांडायचं आहे, मला थांबायचं नाही. खूप भयंकर भयंकर त्रस्त करून ठेवलं होतं मला. परंतु एक लक्षात ठेवा, अरे वा वा वा, काय काय बघा ना, ते कोण आता गेलंय म्हणतो इमानदारी हारली. अजूनही या लोकांचे डोळे झाकलेलेच आहेत हो, अजूनही झाकलेले. का बरं तुमचे एवढे करोडोच्या संख्येने मुघली मराठे, मुघली मराठे होते ना करोडोच्या संख्येने, काय झालं मग? माझ्या छत्रपतीच्या मावळ्याने दाखवून दिलं की अरे तुम्ही मुघलांच्या सोबत जरी गेलात तरी सुद्धा आम्ही इकडं छत्रपतींच्या सोबत आहोत. ते कशासाठी? तर हिंदवी स्वराज्य वाचवण्यासाठी आम्ही इथं छत्रपतींच्या सोबत अगदी त्यांच्या खांद्याला खांदा देऊन नाही तर छत्रपतींच्या समोर आम्ही उभे आहोत. ज्या वेळेला कुणी छत्रपतींवर वार करत होता ना त्यावेळेला छत्रपतींचा इमानदार आणि प्रामाणिक मावळा अगोदर तो वार त्याच्या छातीवर झेलत होता, परंतु छत्रपतींना मात्र सुखरूप ते ठेवत होते, कारण त्यांना माहिती होतं स्वराज्य रक्षणासाठी या देवाची, या राजाची फार गरज आहे. त्याच पद्धतीत आज तसंच कार्य काही महाराष्ट्राच्या जनतेनं केलेलं आहे की महायुतीला वाचवण्यासाठी जनता जनतेने अगदी आणि माझ्या हिंदुत्वाने, माझ्या हिंदुत्ववादी भावांनी दाखवून दिलेलं आहे की ज्या वेळेला हिंदू एकत्र होतो ना तो काय करू शकतो. लक्षात ठेवा. मी मागच्या वेळेला सुद्धा उदाहरण दिलं होतं कौरव पांडवांचं, की कौरवांकडनं कृष्णाची नऊ कोटी नारायणी सेना होती, नारायणी सेना होती, नऊ कोटी की शंभर कोटी असा काहीतरी आकडा होता. आणि पांडवांकडनं श्रीकृष्ण होते. जिंकले पांडवच, कारण युद्ध हे धर्माविरुद्ध अधर्म असं होतं, त्यामुळे जिंकले पांडवच. हा या ठिकाणी माझी जीभ काळीवर का एवढं लक्षात ठेवा. मनातनं अशी इच्छा होती की ही व्यक्ती पडावी आणि ती पडलेली आहे, तर त्याचाही एक वेगळा आनंद आहे. बाकी सर्व ठिकाणी हिंदुत्व आलेलं आहे आपलं आणि खरंच फार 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 आनंद होतो, फार आनंद होतोय. अगदी आनंदाने मी भारावून गेलेले आहे. जे माझं कौतुक करतायत, माझे भाऊ बहीण फोन करून मला शुभेच्छा देतायत की ताई तुम्ही सातत्य सोडलं नाही. आणि अगदी जो कोणी फोन करतोय तो आमच्या चौघांची नावं घेतोय की प्रतिपक्ष भाऊ तोडसेकरांचं, सुनील सुशील कुलकर्णी यांचं अनालायझर, प्रभात सूर्यवंशी यांचं डीजी नाईन आणि तुमचं स्पष्ट मत. या चार लोकांनी अगदी बाजू एवढी धरून ठेवली होती ना महायुतीची की अरे अरे असे दिग्गज चॅनल होते पुढं सॅटेलाइटवाले, परंतु त्याला मात त्या चॅनलला तुम्ही मात केली चौघांनी. आणि येस, आमच्या चौघांनाही त्याचा आनंद आहे अगदीच की आम्ही सत्याचा विजय करण्यासाठी आमचा त्याच्यामध्ये सहभाग होता. आम्ही वारंवारच म्हणतो की जंगलाला आग लागलेली होती आणि चिमणी तिच्या चोचेने ती आग विझवण्याचं पाणी करतो, तिच्या चोचेमध्ये पाणी नेऊन. तर तिला एक कावळा विचारतो की अगं त्या जंगलाला आग लागलेली आहे आणि तू तुझ्या चोचीने पाणी टाकते, ते जंगल विझणार आहे का? त्यावेळेला ती चिमणी त्याला जे उत्तर देत असते ना तेच मी लोकांना द्यायची की ती चिमणी म्हणायची अरे मला माहिती आहे, परंतु माहिती आहे की ज्या वेळेला या जंगलाची आज आग विझेल आणि जंगलाच्या आगीचा इतिहास लिहिण्यात येईल त्यावेळेला माझा नंबर किंवा माझं नाव त्या आग विझवणाऱ्यांमध्ये लागणार आहे. माझं नाव जे आहे ना आग विझवणाऱ्यांमध्ये घेतल्या जाईल, ना की आग लावणाऱ्यांमध्ये. आणि तेच काम आज संगीता वानखेडे सुद्धा करत होती. मला माहिती होतं की बलाढ्य आहेत समोर, मला फार त्रास देत होते, परंतु याचबरोबर शिंदे साहेब आणि फडणवीस साहेब या लोकांना मानलंच पाहिजेत की यांच्या संयमाला दाद दिली पाहिजेत की या लोकांनी, खरं सांगते मी खूप खूप लोकांच्या थ्रू मी निरोप दिले तो की मला मला मदत करावं, मला बसायचं याच्या विरोधात उपोषणाला, माझ्याकडं पैसे नाही आहेत तिथं टेंट उभा राहायला सुद्धा, मला निदान तेवढी तरी मदत करा. आणि मला मला इतकं घाण बोलण्यात येतंय, तुम्ही गुन्हे दाखल करा त्यांच्यावर. तर तिकडनं मला निरोप येत होते की ताई आम्ही तुमच्या पाया पडतो, नका करू, कारण सगळं आमच्यावर येतंय, आम्ही काहीच करत नाही तरी सुद्धा आमच्यावर येतंय. तुम्ही बसलात की आमच्यावर येणार, उद्या या माणसाचं काय याला उभे करायची माणसं, त्यावेळेला हा म्हणेल की या बाईला उभं केलं यांनी, मला जी माणसं उभी करायची होती ती करू दिली नाही, म्हणजे याला उभी करायची नाही ते आम्हाला पण कळून चुकलेलं आहे, हा फक्त नाटकं करतोय, परंतु तो सगळं काही खापर आमच्या डोक्यावर फोडेल, ताई आमच्यासाठी तुम्ही शांत बसा. नाही हो मला भेटले नाही तो, हे लोक नाही भेटलेत मला. किती संयम, त्यांच्या संयमाला सल्यूट केला पाहिजे की त्याने वेळ, त्यांनी दोघांनी सुद्धा वेळेवर सगळं सोडून दिलं की वेळ याला बघून घेईल, आणि वेळेने आज त्याच्यावर अशी वेळ आणली की त्याला गोदडीमध्ये झोपावं लागेल. आता एक लाख लोक घेऊन कुठं बसतो जांगू भाऊ, कुठं बसतो जांगू भाऊ?
चला, जय श्रीरामचा नारा होऊन जाऊ द्या एकदा आणि मी रजा घेते. फार आनंद झालाय. आमच्या इथले महेश दादा लांडगे, ओ my God, किती हजार मतांनी निवडून, किती हजार मतांनी लीड घेतलं सांगता येत नाही. मला फार आनंद झाला, कारण मी महेश दादा आणि शंकरभाऊ जगताप यांचं मी दररोज प्रचार करत होते, मी दररोज आव्हान करत होते जनतेला की यांना, कारण मी या दोन ठिकाणी वास्तव्यास होते आणि तुम्ही यांना भरभरून मतदान करा म्हणून मी, त्यामुळं मला फार आनंद झालेला आहे. आणि यस, हो, ऐंशी हजाराचा बूट घालत होता जरा नाही, <laughs> जाऊ द्या त्याच्यावर बोलू नंतर, आज इच्छा नाही त्याच्यावर बोलायची, जाऊ द्या. आज तो मला वाटतं तो आता संध्याकाळपर्यंत आहे ना गॅलेक्सीला ॲडमिट होईल बहुतेक संध्याकाळपर्यंत तो, असं काहीतरी होईल नियोजन. छातीत कळ निघेल त्याला, अटॅक येईल, काहीतरी होईल. हा बेटा, हो. तर चला मी रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंदू राष्ट्र. पुन्हा एकदा जय जय श्रीराम, जय हिंदू राष्ट्र.